शिरपूरमध्ये राजकीय खळबळ, राष्ट्रवादीकडून भाजपाला पाठिंबा नसल्याचे शहराध्यक्षांचे स्पष्टीकरण. स्वार्थ साधण्यासाठी मतदारांची दिशाभूल व पक्षाला बदनाम करण्याचा प्रयत्न म्हणून पक्षाच्या नावे पत्रकार परिषद. शिरपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपाला पाठिंबा दिला अशी बातमी काही माध्यमांमध्ये झळकताच राजकीय खळबळ उडाली. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे पक्षाचे निवडणूक निरीक्षक ताहिर मिर्झा बेग व शिरपूर शहराध्यक्ष हिरा वाकडे यांनी हे वृत्त फेटाळून लावले आहे. शिरपूर वरवाडे नगर परिषद निवडणुकीत अधिकृतपणे चार उमेदवार लढत असताना आणि अंतिम टप्प्यात निवडणूक आली असताना पक्षाची परवानगी नसताना काही व्यक्तींनी अनधिकृत पत्रकार परिषद घेऊन भाजपाला राष्ट्रवादीचा जाहीर पाठिंबा आहे असा खोटा दावा केला. मात्र राष्ट्रवादीकडून भाजपाला कुठलाही अधिकृत पाठिंबा दिलेला नाही. सदर प्रसारित निवेदन हे काहींची वैयक्तिक भूमिका असून त्यात पक्षाची अधिकृत भूमिका नाही. मतदारांची दिशाभूल करून पक्षाला बदनाम करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप निवडणूक निरीक्षक तथा शहराध्यक्षांनी करत मतदारांनी अफवांकडे दुर्लक्ष करून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवारांना मतदान करावे असे आवाहन केले आहे.
मी ताहिर बेग मिर्झा, शिरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी पक्षाने मला निरीक्षक म्हणून जबाबदारी दिलेली आहे आणि पक्षाने चार उमेदवार इथे उभे उभे केलेले आहे.
आज शिरपूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून एक पत्रकार परिषद घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये असा निर्णय जाहीर करण्यात आला की तुमच्या राष्ट्रवादी पक्षाकडून वरिष्ठांच्या आदेशानुसार शिरपूरच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आणि इतर तुमचे चार उमेदवार सोडून इतर अठ्ठावीस शहरातील नगरसेवक पदाचे उमेदवार यांना तुमच्या पक्षाने जाहीर पाठिंबा दिला आहे असं त्यांनी त्या पत्रकार परिषदेतून जाहीर केलं. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचा पक्ष हा शिस्त शिस्त मानणार आहे आणि आमच्या पक्षामध्ये प्रत्येक कामासाठी प्रत्येक याचे नियुक्ती केलेले आहे. संपर्क प्रमुख आहेत, विभाग प्रमुख आहे, मला निरीक्षक म्हणून जबाबदारी दिलेली आहे. असा जर राहिला असता तर पक्षाने मला सांगितलं असतं की आपण पाठिंबा देणार आहे, पण असा कुठल्याही पक्षाकडून अधिकृत पत्र किंवा हे आम्हाला प्राप्त झालेलं नाहीये. मी जिल्हाध्यक्ष सुरेश अण्णा यांच्याशी संपर्क संपर्क केला. त्यानंतर आमचे विभागीय संपर्क प्रमुख आहे सुरजजी चव्हाण यांच्याशी संपर्क केला तर आपण असा पाठिंबा दिलाय का? त्यांनी नाही म्हटलं. असं कुठलं भाजपला पाठिंबा दिलेला नाहीये आणि असं असेल तर आम्हाला आमचे पक्ष श्रेष्ठी किंवा आमचे जिल्हाध्यक्ष ते आपल्याला माहिती देतील. असा कुठल्याही प्रकारचा आम्ही पाठिंबा दिलेला नाही, असा कुठलाही पत्र वरून प्राप्त झालेला नाही.
मग आज जो काही प्रकार झाला पत्रकार परिषद घेणारे तुमच्याच पक्षाचे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते, त्यांच्यावर तुमचे पक्ष काय कारवाई करेल?
हे वरिष्ठ कारवाई करतील ते. हे कधी पक्षात अं, प्रचारामध्ये सहभागी झालेली, प्रचार फिरलेली, उमेदवारासोबत फिरलेले नाही आणि पक्ष या संदर्भात आम्ही पक्षाला माहिती देणार आहे, यांनी असं असं कृत्य केलेलं आहे. मग ते वरिष्ठ त्यांच्यावरती ते कोणत्या प्रकारची कारवाई करतील ते करतील.
बरं, तुम्ही एक जबाबदार पक्षाचे निरीक्षक म्हणून आता तुमचे पक्षाचे चार उमेदवार या त्या ठिकाणी निवडणुकीच्या रणांगणात आहेत, तसेच तुमच्या जनतेला आणि मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
शिरपूरच्या जनतेला माझे एक आव्हान आहे, अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे शिवशाही फुले आंबेडकर व मौलाना आझाद यांच्या विचारसरणीवर चालणारा पक्ष आहे. सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा पक्ष आहे. सर्व समाजाचा विकास करणारा पक्ष आहे. तर आमची एकच विनंती आहे की आमचे च- चारही वार्डातील उमेदवारांना आपले मत देऊन प्रचंड मतांनी निवडून द्यावे अशी विनंती मतदारांना करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून भाजपला इथे पाठिंबा दिल्याचे जाहीर केलेलं आहे. असा कुठलाही पत्र किंवा आदेश आम्हाला मिळालेला नाही किंवा पाठिंबा दिलेला नाही.